चोवीस ची पूर्वतयारी. गावातील सर्व तरुण या ठिकाणी एकत्र जमलेले आहेत. मंदिराची स्वच्छता होऊन आता मंदिरावरती विद्युत रोषणाई सुरू आहे. मंडपाचे काम या ठिकाणी मंडपाचे पाईप आपल्याला दिसत आहेत. प्रांगणामध्ये पूर्ण परिसरात
आपण याच याच्यापेक्षा फास्ट नाही.
काही दिवसापूर्वी स्वच्छ झालेला हा परिसर आणि परिसरामध्ये आपण पाहतात हा भगत मंडप यांनी लावलेला हा मंडप दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सुरू होणारा हा श्रीराम जन्मोत्सव सोहळा अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. या सप्ताह कालात हजारो भाविक या ठिकाणी आपल्याला दिसणार आहेत. गावाबाहेर नोकरी व्यवसायानिमित्त गेलेले माझ्या गावातील तरुण आता त्या सर्वांना या व्हिडिओ बघितल्यानंतर गावाकडची ओढ लागणार आहे. धन्यवाद मित्रांनो. मी Sunuannagagarepatil. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. धन्यवाद. झुम. हो काय हो?